राज दयाळकर ठाणे ब्ल्यू कास्टूम. त्यानंतर 61 किलो फायनल अभिषेक लिमान पुणे जिल्हा रेड कास्टूम विरुद्ध मनोहर मुंडे बीड ब्ल्यू कास्टूम. आपण तयार राहायचं आहे. रेड कॉर्नर खुर्ची बसायचं आहे.
फायनल. तुमचं काही चॅनल आहे का? कोणता कोणता चॅनल?
57 किलोची फायनल झाली. त्या फायनल मध्ये रेड कास्टूम धारण केलेला शुभम आचफळे नाशिक जिल्हा हा सुवर्ण पदकाचा मानकरी ठरला, तर रोहित पाटील कोल्हापूर हा सिल्वर पदकाचा मानकरी ठरला. चला 61 किलो.